गौरीनंदना तुज नमो. माझ्या आईच्या हस्ते श्री गणेश आरती संग्रहाचं प्रकाशन. नमस्कार, मी साईनाथ गावकर, मुख्य संपादक, kokanshahi digital news channel. कोकणच्या लाल तांबड्या मातीतला गणेशोत्सव म्हणजे इथल्या कुटुंब संस्कृतीचा खरा आनंदोत्सव असतो. गौरी गणेशाच्या उत्सवासाठी भरून गेलेली घरं आणि त्यांच्या लाडक्या बाप्पाचा उत्सव हे इथल्या आनंदाचं सर्वोच्च परिमाण असतं. kokanshahi digital news चॅनलनं नेहमीच आपल्या बातम्यांच्या माध्यमातून सुखकर्ता बनण्याचं व्रत आचरलंय. यावर्षी गणेशोत्सवाच्या निमित्तानं कोकणशाहीनं कोकणातल्या घराघरात म्हटल्या जाणाऱ्या पारंपरिक आरती संग्रहाचं प्रकाशन करण्याचा संकल्प सोडला आणि तो पूर्णत्वासही गेला. कोकणशाहीचा हा आरती संग्रह गणेश भक्तांच्या हाती देताना आम्हाला अभिमान आहे. मंगलमय गणेशाच्या या स्तवनाचं प्रकाशन हेही कोकणशाहीच्या स्टाईलनं आम्ही करण्याचा संकल्प सोडलाय. ज्या माय माऊलीनं मला लिखाणाचा आणि स्वतंत्र विचारशैलीचा श्री गणेशा गिरवून घेतला, त्या माझ्या आईच्या हस्ते हा आरती संग्रह मी गणेशार्पण करतोय. एखादी गोष्ट आपण आईच्या हस्ते करतो तो क्षण म्हणजे साडेतीन मुहूर्तांच्याही पेक्षा प्रचंड शुभ असतो. माझी आई म्हणजे दुनियेसाठी सेलिब्रिटी नसेल, पण मुलाला घडवणारी प्रत्येक आई हिची तुलना कुठल्याही प्रसिद्धीत गुरफटलेल्या सेलिब्रिटीला येणार नाहीच. मला हा आरती संग्रह तयार करताना मला आलेले अनेक अनुभव हे प्रयत्नांती दिसणाऱ्या विघ्नहर्त्याचं रूपच होते आणि म्हणूनच माझ्या यशाची कामना करणाऱ्या माझ्या शक्तिपीठाच्या हस्ते श्री गजाननाच्या आरती संग्रहाचं कौतुकार्पण करताना मला अतिशय आनंद होतो. sindhudurg राजाच्या कृपाशीर्वादानं हा आरती संग्रह आम्ही आमचे दर्शक, वाचक, जाहिरातदार आणि हितचिंतक यांच्यापर्यंत पोहोच करत आहोत याचं समाधान वाटतं. गणपती बाप्पा मोरया.